देते ती, पण आम्हालाच बसून देत नाही ती.
ओके. व्हिज्युअलसाठी रे.
हो भाऊ, जरा हे दोन मिनिट. येणार ना नंतर बघा तुम्हाला बातमी येणार ना, तुम्ही बघा.
घे, त्याला कुठे घेतोय?
बीएमसी हा संपला विषय. तुम्ही कशाला हे करताय? हा समजलं ना विषय. एक एक घरचे चार चार दहा दहा घर बनवतात. बिल्डरांची गुंडागर्दी चालू आहे. बिल्डरचे माफिया एजंट ते पण पाठी लागले. मी खुल्ला बोलतो, कोणाला काय करायचं बिंदास करा. मी हक्कासाठी लढतो, हक्कासाठी बस. बस. बीएमसी मोठे गुंडे मला धमकी येते, मला काय फरक नाही पडणार. मी माझी कारवाई चालू करणार. संपला विषय. काय करायचं करा.
मध्ये सांगा मला, बोला.
गौमाताचा फा फाईन मारला.
काही लेखी स्वरूपात आलेला का डायरेक्ट
कसला गौमाता?
लेखी मला काय माहीत नाही, याच्यावर माझ्या लिहिलं आहे माझ्याकडे.
तोंडाने सांगितलं?
मला काय माहीत नाही, मला वाचायला येत नाही.
बाराशे बत्तीस
मला वाचायला येत नाही. एका फाईन मारलेलं आहे ते तुम्हाला दाखवून देते. मला वाचा बिचायला येत नाही, काय येत नाही.
असं सरळ धरा, सरळ.
सरळ सरळ, उलटा धरलाय, उलटा धरला, सरळ धरा.
चला असं आहे. मला सुट्टी दिली, बस एवढंच बस.
पण काय त्रास काय होतो तुम्हाला इथे?
मला या पाय म्हणते ती गाय हटवा, मला गायला बसून देत नाही ती.
गौ गौ मातासाठी गौशाळा
गाय गोमाता सोडते ती, हा सोडून टाकते ती. मला धमकी दाखवते ती, बेमशीवाली येऊन तुला बंद करील, हे करील.
आणि कोण खोटा अधिकारी आलेला बीएमसीचा?
खोटा अधिकारी नाही का, हे जे अधिकारी देते
अधिकारी आले होते.
अधिकारी
मोठा अधिकारी.
आणि कोण बिल्डरची माणसं आलेली तुम्हाला घाबरवायला?
ब्या बिल्डरची माणसं नाही, हे बेमशीवालं.
मग कोण आलेलं? बीएमसी वाले आलेले.
बेमशीवालं दोघं जण येते ती.
हां.
ते दोघं जण येते, ते हटाव सांगते. परवा दिवशी मला पोलीसवाला आलं, पोलीसवाल्यांनी मला बाराशे रुपये फाईन मारला.
बीएमसी मोठे गुंडे मला धमकी येते, मला काय फरक नाही पडणार. मी माझी कारवाई चालू करणार. संपला विषय. काय करायचं करा.
तो बोर्ड का पण एकदा हे बोर्ड
नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस मुंबई संघटक सचिव माजी. ॲक्च्युअल काय आहे, इकडे रवी चंदानी आणि काय रवी चंदानीचे गुंडे हक्कांचे घर त्यांना लोकांना माझ्या म्हणणे असं आहे की ते एक एक घर त्यांचं आहे, त्यांना द्यायला लावा. एक एक घरचे दहा दहा दरवाजे करतात. त्याच्यासाठी मी माझ्या मीडियावाल्यांना बोलून आज ते तेवढे बिल्डरचे दलाल त्यांचा आज मी खुलासा करतो. आता आपण एक एक घर बघूया. शिवकुमार चव्हाण.
एक मिनिट थांब. एक एक मिनिट, एक मिनिट. हा, स्टार्ट.
स्टार्ट.
माझं नाव शिवकुमार चव्हाण, ward number one seventy eight, Wadala, taluka Naigaon. Actual काय माहिती आहे, इकडे रवी चंदानी बिल्डर, त्याचे गुंडे किरण बेसीगडा, ते लँड माफिया मोठा. सध्या काय झालं आहे, एका घराचे दहा दहा घर बनवतात. बी एम सीचे अधिकारींबरोबर दोन दिवस अगोदर माझा बोलणं झालं. बायोमेट्रिक बी एम सीवाले बोलतात ते आम्ही घेतात. दोन दिवस अगर ती घटना अशी झाली, डुप्लिकेट बी एम सीचे अधिकारी बनून आले. त्याच्यानंतर मी त्यांना प्रयत्न केला, बाबा तुमची I D वगैरे दाखवा, ते पळून गेलं. माझं म्हणणं असं आहे, बघा हक्काचं घर तुम्ही घ्या, त्याच्यामध्ये बिल्डर लोकांना दिशाभूल करतात. आज टॅलेंटसाठी मी भांडण करतो, काय बिल्डरचे गुंडे असं दिशाभूल करतात त्याच्यामध्ये. आणि असे जे येतात, या काय बोलायचं या मीडियामध्ये बोला, या या चालू आहे, या या हां.
थांबा, दोन मिनिटं थांबा.
त्याच्यासाठी रात्री पण अडीच ते तीन वाजता काम चालू होता. माझे कार्यकर्त्यांनी मला फोन लावला, त्यांनी सांगितलं तुम्ही बघा इकडे काय चालू आहे. मी वारंवार बोलतो, मला जीव मारायची धमकी पण येते, काय परत बोलतो, बिल्डरचे लँड माफिया त्याच्यामध्ये लोकांची दिशाभूल करतात, एका घरचे दादा घर बन- बनवतात, हेच मला बोलायचं.
Okay, thank you. चला.
मी रंजना काळू माळवे. आणि मा- मला काय हे आहे, म- मोठे लोक सगळे गुजराती लोक कंप्लेंट करते ती, बीएमसीवाले मला सते दिले, बस एवढंच बस.
पण काय त्रास काय होतो तुम्हाला इथे?
मला या बा- म्हणते ती गाय हटवा, मला गायला बसून देत नाही ती, गाय गोमाता सोडते ती, हा सोडून टाकते ती. मला धमकी दाखवते ती बीएमसीवाले येऊन, तुला बंद करीन, हे करीन.
आणि कोण खोटा अधिकारी आलेला बीएमसीचा?
खोटा अधिकारी नाही का, हे जे अधिकारी येते ती, मोठा अधिकारी येते.
अधिकारी आले होते. आणि कोण बिल्डरची माणसं आलेली तुम्हाला घाबरवायला?
बिल्डरची माणसं नाही, हे बेमशीवालं, बेमशीवाले दोघं जण येते ती, ते दोघं जण येते ते हटावर सांगते.
मग कोण आलेलं? बीएमसी वाले आलेले. हां.
परवा दिवशी मला पोलीसवाला आलं, पोलीसवाल्यांनी मला बाराशे रुपये फाईन मारला.
थांबा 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 थांबा.
गौमाताचा
बोल, कसला फाईन मारा थोडं डिटेलमध्ये सांगा बरं. बोला.
गौमाताचा फा फाईन मारला.
काही लेखी स्वरूपात आलेला का डायरेक्ट
कसला गौमाता?
लेखी मला काय माहीत नाही, याच्यावर माझ्या लिहिले आहे माझ्याकडं, मला काय माहीत नाही, मला वाचायला येत नाही, मला वाचायला येत नाही.
तोंडाने सांगितलं?
एका फाईन मारलेलं आहे ते तुम्हाला दाखवून देते. मला वाचा बिचायला येत नाही, काय येत नाही.
असं सरळ धरा, सरळ.
सर सर उलटा धरलाय, उलटा धरलाय, सरळ धरा.
चला असं.